हे बघा पाऊस पडतोय. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता आली भाजीची गाडी. आता मी त्या गाडीवरून भाजी घेणार. हे बघा, हे दादा आमच्याकडे कायम भाजी घेऊन येतात, त्यांच्याकडनं आता भाजी घेणार आहे. हे बघा इथे मिरच्या आहेत, लवंगी मिरच्या, फ्लावर, कणीस, त्याच्या खाली अजून पालेभाज्या आहेत.
पालक आहे, मेथी आहे, डांगर आहे,
काय काय भाजी सांगा दादा जरा.
कारले आहे, भेंडी आहे, गवार आहे, आपलं मेथीची भाजी आहे, उसळ पण आलं आहे.
हा हा. उसळ पण आणली का? आलंय, डांगर आहे, मक्याची कणसं आहेत, हे ढोबळी मिरची, कारली, पालक आहे ना.
हो, पालक
ती भाजी आलेली आहे. मला द्या ना फ्लावर द्या.
बर.
फ्लावर स्वच्छ आहे का पण?
हो,
नको दादा, फ्लावर नका देऊ, स्वच्छ आहे ना. दोन द्या गड्डे.
थोडंफार असं येतं का पावसामुळं.
हो ना, जाऊ द्या, द्या दोन.
किती दोन देऊ?
हो, पत्ते काढून द्या त्याचे.
हो देऊ.
कणीस कसं दिलं?
कणीस 10ला एक, 15ला दोन.
5 द्या. हे बघा कणस घेतली 5.
किती, 5 देऊ का?
ढोबळी मिरची द्या अर्धा किलो.
बर.
पाऊस चांगलाच यायला लागलाय बघा.
हो ना, कालपासून लागलं.
हो ना, छान वाटतंय पण आपल्या इथे पाऊसच नाही ना एवढ्यात.
हा,
जरा झाला चालू आता, थंडी वाजायला लागली आता.
थंडी वाजायला लागली.
अर्धा किलो ढोबळी मिरची द्या. उसळीला आहे का मोड आलेले?
हो, मोड वाज आपली उसळ भारी आहे, पाणी बिणी मारत नाही.
हो ना. हा हा. कोथिंबीर कशी दिली?
कोथिंबीर का 30 रुपयाला जोडी.
30 रुपयाला जुडी. दाखवा बरं कशी.
दोन मिनिट.
बघा, पाऊस यायला लागलाय आता.
नऊशे भरते.
का माती नाही तशी नाही का बिना मातीची एखादी?
नाही, मधी नाही माती तिला. हे बघ, हे मुळं पावसामुळे आहे ना.
बरं द्या मग. हो हो द्या.
ही 20ची आहे, देऊ का मग?
हो द्या ना.
कारण 10ची दिली मी.
हो हो द्या द्या. हे बघा आता मी भाजी घेते. ए अथर्व, अथर्व, ए अथर्व, अथर्व उठ आता, चल लवकर. आंघोळ कर ग मस्त गरम पाण्याने. थंडी वाजत असेल तर मग हातपाय धुवून घे, दवाखान्यात जायचंय बर का. ए इकडे बघ अथर्व, उठ म्हटलं, बरं नाहीये ना, दवाखान्यात जायचंय. हातपाय धुवून घे हा, नाही तर मग आंघोळ कर, पटकन उठ. हे बघ या भाज्या घेतल्या सगळ्या. हे फ्लॉवरचे 2 गड्डे. फ्लॉवर पावसाळ्यात घ्यायची जरा भीतीच वाटते, खराब निघतो ना, त्याच्यामुळे हा कढीपत्ता घेतलाय. ही कोथिंबीर. ही आमच्या मावशी आल्या आता कामाला, आता त्या आवरून घेतील सगळं. आणि याला ना अजिबात बरं नाही आहे, 3-4 दिवस झाले त्याला अजिबात बरंच वाटत नाही आहे. आता बघू. आल्या आता मावशी कामाला. आणि आता मागे तुम्हाला दाखवते, भांडे घासायला पण मावशी आल्या आहेत. हे आमची मागची जागा आणि इथे त्या दिसत आहेत ना मावशी, त्या भांडे घासतायत. शकू आजी आल्या का भांड्यांना? नाही आल्या? हे बघा ही आमची मागची पट्टी आणि हा मागे दवाखाना आहे आमच्या इथे दिसला. हे बघा असं. आता सगळं आवरायचं पडलंय, हे सगळं आवरणार आणि मग बोलते तुमच्याबरोबर. आज छोटीशी रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला हे बघा पूजा वगैरे सगळं व्हायचं बाकी. आज वाजले आता सकाळचे 9. थोडा लेट झाला कारण माझे सासरे आहेत ना ते जरा आजारी आहेत, म्हणजे त्यांना फ्रॅक्चर झालेले आहे कमरेला आणि त्याच्यामुळे त्यांना बेड रेस्ट आहे 1 महिन्यासाठी. चाललं आहे त्यांची ट्रीटमेंट पण. आणि कसं वृद्धापकाळात म्हणजे वय झाल्यानंतर म्हातारपणात हाडं ठिसूळ होतात. का हो, आले का तुम्ही तिकडे जाऊ?
एक मिनिट. हो हो, जाऊन आलो, जाऊन आलो, आंघोळ घालून आलो.
आंघोळ घातली का त्यांना आता?
हो, आताच घातली. बरं आहे आता, पण पाय दुखतो थोडा.
हां हां.
डावा पाय दुखतो, तिथं फ्रॅक्चर
डाव्या पायाला थोडं फ्रॅक्चर आहे कमरेच्या तिथे खोब्याजवळ, त्याच्यामुळं.
खुब्याला.
आणि करतात हे सगळं आणि करायलाच हां हां हां.
2-3 महिने लागेल डॉक्टर म्हणे बरं. आता चहा तो. चालेल.
आणि थोडंसं वेळ लागतो ना ह्या वयात बरं व्हायला, आणि आपल्या प्रत्येकालाच त्यांच्या फेजमधून जायचं आहे. त्याच्यामुळे आपण ही परिस्थितीची जाणीव करून ठेवायला पाहिजे की नाही, प्रत्येकालाच त्या वयातून जावं लागतं आणि प्रत्येकालाच हे दुखण्यांना फेस करावं लागणार त्या त्या वयात जाऊन. त्याच्यामुळे म्हातारपणामध्ये खरंच या लोकांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि मग आता काय हो त्यांना म्हणजे दुखतंय का जास्त?
थोडं नाही, थोडंसं दुखतं. मांडी दुखते.
आंघोळ गरम पाण्याने घातली ना?
हो.
मग कसं बसवून त्यांना आंघोळ घालणं वगैरे करतात माझे मिस्टर, करायलाच पाहिजे कारण मुलगा आहे शेवटी, करणंच आहे. आणि आपला माणूस जेवढं मनापासून करतं तेवढं केअरटेकर वगैरे लावले तर ते करत नाही. आपल्या माणूस आपलं जे घरातलं सख्खं नात्याचं जे माणूस करू शकतं ते इतर माणसं नाही करू शकत. कारण हे समजून घ्यायला पाहिजे ही परिस्थिती, कारण प्रत्येकाला त्या फेजमधून जायचं असतं. त्याच्यामुळे आता पूजा वगैरे सगळं राहिली, आता ते त्यांचं तिकडून आवरून आले की पूजा वगैरे करतात, मग हळूहळू एक एक आवरून घेऊ. आज त्याला पण बरं नाही आहे, तो पण बघा झोपलेलाच आहे, त्यालाही दवाखान्यात न्यायचं आहे आवरून. ते काय झालं, डोळ्याचा प्रॉब्लेम झालाय जरा, नंबर वाढलेला आहे डोळ्याचा आणि चष्मा सूटच होत नाही, त्याच्यामुळे सिव्हिअर हेडॅक, सर्दी सगळाच प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे आता हे सगळं आवरून घेणार. भाजी तिथल्या तिथे लावून दिली आणि आता मिस्टर आंघोळ वगैरे करतील, पूजा करतील आणि मग आज काय करणार आहे ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर.
फुलवून जाती सहवास तुझा मधुमास फुलाचा गंध सुखाचा हाती. चिंब भिजलेले रूप सजलेले. हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा मन मन फुलवून जाती. सहवास तुझा मधुमास फुलाचा गंध सुखाचा हाती.
चला, आज मी तुम्हाला म्हटलं की एक छोटीशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर मी तुम्हाला दाखवते आज आपण काय करणार आहे ते. हे बघा, आज आहे गवारीच्या शेंगांची भाजी. तर गवारीच्या शेंगा मी अशा उकडून घेतल्या आणि उपसून घेतल्या या रोळीमध्ये. हे बघा, उकडून घ्यायच्या म्हणजे भाजी शिजायचा प्रश्न नाही, लवकर वाफ येते. आता ह्या उकडलेल्या साधारणतः पाव किलो शेंगा आहेत आणि त्याच्यासाठी हे 2 बटाटे उकडून घेतले. आपल्याला लागणार आहेत 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि आपला रोजचा जो याचा डबा असतो मसाल्याचा तो. आता आपण याच्यामध्ये फोडणी करूया. मोहरी, जिरे, फोडणीला चांगला तडका बसू द्यायचा. फोडणीचा चांगला तडका झाला की त्याच्यामध्ये आपण हिंग हळद टाकून घेऊया. याच्यामध्ये आता ही मोहरी चांगली तडतडली आहे, याच्यात टाकणार हिंग, हिंग, हळद, हळद आणि हा जो बटाटा आहे हा आधी बटाटा टाकणार याच्यामध्ये. हे बघा, हा बटाटा याच्यात टाकला. हा चांगला हलवून घ्यायचा. हा हलवल्यानंतर याच्यामध्ये ही उकडलेली गवार आहे ही टाकायची. या शेंगा छान कोवळ्या शेंगा मला मिळाल्या सकाळी, म्हटलं आज गवारीची भाजी करूया. आणि हे मस्त हलवून घेऊया. छान हलवायची ही भाजी. आता गवार उकडलेली आहे, बटाटाही उकडलेला आहे, त्याच्यामुळे आता याच्यामध्ये मसाला, हळद जे काही आपण घालणार आहे, सॉरी मसाला, तिखट हे लगेच घालून द्यायचं. हा आपला घरातला काळा मसाला हा घालणार. अगदी सोपी रेसिपी आहे. हे लाल तिखट, लाल तिखट, धणा जिरा पावडर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालायची, नाहीतर थोडीशी कोथिंबीर चिरून घालते मी डायरेक्ट फ्रेश. फ्रेश कोथिंबीर चिरून घालूया. ही जी कोथिंबीर आहे ही बघा, ही घालते. छान अशी चिरायची बारीक बारीक आणि त्याच्यामध्येच घालून द्यायची. ही कोथिंबीर घातली, मीठ घालायचं. एकदम सोपी रेसिपी आहे आणि खूप टेस्टी लागते अशी केलेली भाजी. गवार उकडली ना की मग शिजायला वेळ नाही लागत, वाफेला वेळ नाही लागत, वाफ पटकन येऊन जाते. मीठ घातलं चवीनुसार, छान हलवायची भाजी. आणि ह्या ज्या लसूण पाकळ्या आहेत ह्या अशाच चिरडून घालायच्या, ह्या वाटीनीच अशा एका डिशमध्ये किंवा ओट्यावरती अशा चिरडायच्या. हे बघा, अशा ठेचून घ्यायच्या आणि मग त्या अशा कच्च्या लावायच्या भाजीला, म्हणजे त्याचा जो स्मेल आहे ना तो खूप छान लागतो. हे बघा, भाजी तयार. आता फक्त 10 मिनिटांसाठी झाकण ठेवणार.
एक वाफ आली की आपली भाजी तयार होते. दाखवते तुम्हाला. हे बघा भाजी तयार आहे, वाफ आली आहे. हे बघा दिसतंय तुम्हाला वाफेचं छान असं हे. आणि काय होतं, मीठ घातलं की शेंगा लगेच शिजतात, पाणी सुटतं ना भाजीला थोडं. हे बघा. अशी गवार बटाटा भाजी खूप सुंदर लागते. अगदी साधी रेसिपी आहे, तुम्ही पण करून बघा. चला आता माझं सगळं आवरलंय. आता वाजलेत सकाळचे 11:30 11:45 होत आहेत. आणि आजची रेसिपी तर मी तुमच्याबरोबर शेअर केली, तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? आणि आज इथेच व्हिडिओ संपवते मी, आज इथेच व्हिडिओ एंड करते, कारण मला घेऊन जायचे अथर्वला दवाखान्यामध्ये. त्याला खूप सर्दी खोकला झालेला आहे आणि घरामध्ये एक जण आजारी पडलं व्हायरल इन्फेक्शननी की त्याचं इन्फेक्शन लगेच दुसऱ्याला होतं. त्याच्यामुळे घरामध्ये सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम, कारण वातावरण खूप खराब आहे. आणि आमच्या नाशिकमध्ये म्हणावा असा अजून पाऊस नाही आहे, पाऊस पण अगदी अल्प प्रमाणात आहे त्याच्यामुळे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत अशाच एखाद्या नवीन आणि छान व्हिडिओ बरोबर आपण उद्या भेटणारच आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.